सोलापूरची ग्रामदैवता श्री रूपा भवानी मंदिरात 22 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या कालावधीत नवरात्रोत्सव साजरा होईल, अशी माहिती मंदिराचे ट्रस्टी वहिवटदार मल्लीनाथ मसरे यांनी दिली. यात्रा कालावधीत दररोज सकाळी महापूजा व रात्री नित्योपचार पूजा करून देवीचा वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना काढण्यात येणार आहे. 22 सप्टेंबर रोजी पहाटे प्रक्षाळ पूजन, 9 वाजता महापूजा केल्यानंतर सकाळी 11 वाजता घटस्थापना करण्यात येईल. ललिता पंचमी रोजी सायंकाळी 5 वाजता कुंकुमार्चन करण्यात येईल. दुर्गाष्टमी अलंकार पूजन आणि होमविधी 30 सप्टेंबर रोजी होईल. सायंकाळी 7 वाजता पूर्णाहुतीनंतर मसरे यांच्या घरातून सायंकाळी 7 वाजता दहीहंडीची मिरवणूक आणि रात्री दुग्धाभिषेकानंतर देवीचा छबिना निघणार आहे. विजयादशमीला सकाळी अलंकार पूजा, सायंकाळी 5 वाजता श्री रूपाभवानी मातेचा पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी पार्क मैदानावरील शमीवृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी मार्गस्थ होणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला सर्वांना छबिना मिरवणुकीनंतर दुधाचा प्रसाद वाटप केल्यानंतर नवरात्रोत्सवाची सांगता होईल. याप्रसंगी प्रकाश वाले, राजशेखर हिरेहप्पू, सुधीर थोबडे, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते.